दर्शक हो नमस्कार. DOCTORS टॉक्समध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्या या podcast मध्ये वेगवेगळ्या आरोग्यासंबंधी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाच्या मुलाखती आपण आयोजित करत असतो आणि आज आपण अशाच एका तज्ज्ञ डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये आलेलो आहोत आणि अस्थिरोग आणि वेगवेगळ्या हाडांचे आजार याच्यावरती मार्गदर्शन आपल्या या मुलाखतीमध्ये होणार आहे. मुलाखत पूर्ण आवर्जून शेवटपर्यंत बघा, यासाठी की कारण आजकाल जे गुडघेदुखी आणि वेगवेगळ्या हाडांच्या आजारांच्या बद्दल चर्चा आपण ऐकतो, घरोघरी काही पेशंट्स अशा असतात आणि आपण त्यावर दुर्लक्ष करतो, परंतु त्यावरती काय नेमकं व्हायला पाहिजे याचं एक मार्गदर्शन आपल्या या मुलाखतीमध्ये आपल्याला मिळणार आहे. प्रथमतः मी DOCTER जय भोसले सरांचं आपण आमच्या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. स्वागत आहे DOCTER, नमस्कार.
नमस्ते.
महत्त्वाचं म्हणजे मी प्रश्नाच्याकडे जाण्याआधी मी थोडक्यात सांगेन की आम्ही आमच्या या podcast च्या माध्यमातून लोकांना, कारण आता कसं आहे की लोक हेल्थ कॉन्शियस व्हायला लागलेत, हेल्थबद्दल जागरूक झालेत, खाण्यापिण्यापासून आपल्या सवयी काय बदलायला पाहिजेत. आधुनिकता तर आपण आता ॲक्सेप्ट केली आहे, परंतु त्याचबरोबर काही आरोग्याच्या समस्याही त्याचबरोबर घेतलेल्या आहेत आणि त्याच्यावरती उत्तर काय असायला पाहिजेत. मग कुठेतरी शॉर्टकट मेथड्स अवलंबतात, कुठेतरी नेटवरती सर्च करतात, कुणाला तरी विचारतात जवळच्या लोकांना, परंतु त्याच्याऐवजी आमच्या या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आम्ही तज्ज्ञ डॉक्टरांचे मुलाखती घेऊन त्यांचे मुद्दे जे आहेत, त्यांचे जे विश्लेषण आहे ते लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही या मुलाखती आयोजित करतोय. प्रथमतः आता आपण हाडांच्यावरती बोलणारच आहोत या मुलाखतीमध्ये. हाडांचे वेगवेगळे आजार असतात, त्याच्यावरचे उपचार काय काय असायला पाहिजेत, परंतु आपली जी स्पेशालिटी आहे ती हिप अँड knee replacement म्हणजे गुडघ्याच्या शस्त्रक्रिया आणि या इतर ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत याच्यावरती. पहिला माझा हाच प्रश्न राहील की नी आणि HIPREPLECMENT म्हणजे काय आणि कोणत्या प्रकारच्या रुग्णांना याची गरज असते. म्हणजे हिप अँड knee replacement आपण ऐकतोय, तो म्हणजे नेमकं काय आहे आणि रुग्णांना कोणत्या याची गरज आहे?
एक्झॅक्टली. मी एकदम सोप्या भाषेत एक्सप्लेन करायचा प्रयत्न करेन. थोडक्यात गुडघ्याची आणि खुब्याची जेव्हा झीज होते, वेदना खूप असह्य होतात. तर ज्या स्टेजला वेदना असह्य झाल्यामुळे पेन किलर्स डेली घ्यावे लागतात, बाकी ॲक्टिव्हिटीज, एक्सरसाइज बंद होते, तर त्या स्टेजला एक्सपर्ट ऑर्थोपेडिक कन्सल्टेशन घेतल्यानंतर आपल्याकडं knee replacement आणि HIPREPLECMENT ही अशी एक फॅसिलिटी अवेलेबल आहे ज्याच्यामध्ये पूर्ण वेदना मुक्त पेशंट होऊ शकतो आणि he can get back to his active lifestyle, get back to his routine, gym, Suryanamaskar.
महत्वाचं आता मी थोडक्यात हे करतो कारण मला तिच्यात एक प्रश्न सुचला, मी दुसरा प्रश्न वेगळाच घेणार होतो, परंतु आता जो मी पेन किलर बद्दल जो बोलला की अशा ज्यावेळी वेदना सुरू होतात किंवा इतर कुठल्याही हाडांच्या वेदना सुरू होतात, मॅक्झिमम लोक पेन किलरला प्राधान्य देतात, तर ते योग्य आहे का?
हां, ओके, हां हां, एक्झॅक्टली. ते अवॉइड करायला पाहिजे. एक्सपर्ट ओपिनियन घेतल्यामुळे आपल्याला निदान करणं गरजेचं आहे की आपल्याला दुखणं कशामुळे आहे. जसं वयस्कर लोकांमध्ये हाडे ठिसूळ होतात, त्यासाठी लागणाऱ्या गोळ्या व्हिटॅमिन डी, कॅल्शियम अशा असतात, नाही पेन किलर्स. ते लेवल्स आपल्याला बघून एक्झॅक्टली ते जर आपण दिल्या गेल्या तर पेन किलर्सची गरज पेन किलर्स आपण टाळू शकतो. आणि कंटिन्युअस पेन किलर्स घेतल्यामुळे लिव्हर, किडनी ह्याचे जे फंक्शनिंग आहे ते हळूहळू डिक्लाइन होते. त्यामुळं हे आपल्याला अवॉइड करायला पाहिजे आणि त्यासाठी एक्सपर्ट ओपिनियन आणि योग्य कन्सल्टेशन घेणं गरजेचं आहे.
हां, आता पहिल्या प्रश्नातला राहिलेला एक भाग की वेदना ज्यावेळी होतात म्हणजे खुब्यामध्ये आणि गुडघ्यामध्ये वेदना सुरू झाल्या की आपण ह्याचं कन्सल्टेशन घेतो, परंतु त्याच्यानंतर सर्जरी म्हणजे त्याच्यानंतर ऑपरेशन्स आणि याची गरज प्रत्येक रुग्णाला भासतेच का?
एक्झॅक्टली नाही, कुठल्या स्टेजमध्ये आपण ते डायग्नोसिस करतो ते फार महत्त्वाचं आहे. त्यासाठीच अर्ली व्हिजिट झाली एक्सपर्ट डॉक्टरांची आणि अर्ली जर डायग्नोसिस झालं तर आपण ग्रेड 1, ग्रेड 2 ह्या स्टेजेसमध्ये बिना सर्जरी आपण तर तो पेशंट आपण बरा करू शकतो किंवा ॲक्टिव्ह ठेवू शकतो, औषधोपचारावर आपण कव्हर करू शकतो.
हां, म्हणजे औषधोपचारावरती ते कव्हर होऊ शकतं.
आणि ग्रेड स्टेज 3 आणि स्टेज 4 म्हणजे ॲडव्हान्स स्टेजेसमध्ये ज्या वेळेला मेडिसिन्सचा जास्त उपयोग होणार नाही आहे, तर मेडिसिन्समुळे साईड इफेक्ट्स जास्त होणार आहेत, ह्या स्टेजला ग्रेड 4ला आपल्याला रिप्लेसमेंट सर्जरीज योग्य सल्ला ठरतात.
म्हणजे याच्यासाठी तपासणी प्रक्रिया काय काय आहेत? म्हणजे आता गुडघे दुखत आहेत, खुबा दुखत आहे, तर याच्यासाठी काय तपास आहे?
एक्झॅक्ट. फॉर एक्झाम्पल आपण एक गुडघ्याबद्दल पहिल्यांदा बोलूया. त्याच्यामध्ये आपल्याला एक्सरे करणं गरजेचं असतं.
हां.
एक्सरेवरून एक आपल्याला आयडिया येऊन जाते की ग्रेड 1, 2, 3, 4 याच्यामध्ये कुठल्या स्टेजमध्ये गुडघा खराब झालेला आहे. पहिल्या दोन स्टेजेसमध्ये आपण मेडिसिन्स घेऊन आपल्याला बाकीचे प्लेटलेट रिच प्लाझ्मा हे ऑप्शन्स असतात आणि स्टेज 3 आणि स्टेज 4 ह्याच्यामध्ये knee replacement हा ऑप्शन असतो आणि नी रिप्लेसमेंटमध्ये पण फर्दर टाईप्स आहेत.
आता आता knee replacement बद्दल बोलता, हिप आणि नी रिप्लेसमेंटसाठी नवीन कोणत्या तंत्रज्ञानाचा वापर केला जातोय? म्हणजे ज्याच्यामुळं सगळ्यात म्हणजे काय म्हणतात की त्याच्यामुळे एकतर त्रास पुढे जास्त होत नाहीये किंवा जे रेग्युलर रुटीन वर्क जे होतं त्याला कुठे बाधा निर्माण होत नाही.
एक्झॅक्टली. ओके. रिसेंट अपडेट्समध्ये आपण म्हणू शकतो की कन्व्हेन्शनल रोबोटिक्स हे प्रकार आहेत. टोटल knee replacement आणि हाफ knee replacement हा कन्सेप्ट आहे. Half knee replacement is the latest thing, ज्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण गुडघा बदलायची गरज नाही लागत. 90% केसेसमध्ये गुडघ्याचं डॅमेज आतल्या बाजूला, गुडघ्याच्या आतल्या बाजूला झालेला असतो आणि त्याची झीज झालेली असते. बाहेरच्या बाजूमधली गादी, डोमशीर चांगली असते. जर MRI केल्यानंतर आपल्याला सापडलं की बाहेरची गादी चांगली आहे, डोमशीर चांगली आहे, ज्याला आम्ही AC ligament म्हणतो, तर अर्ली स्टेजेसमध्ये आपण हाफ knee replacement हे करू शकतो, ज्याच्यामध्ये गुडघ्याच्या आतील बाजूची गादी आपण रिप्लेस करतो. फिमर आणि टिबिया आहे बोन्समध्ये रिसर्फेसिंग फक्त केलं जातं आणि 70% हा ॲक्च्युली हा तर टोटल नी रिप्लेसमेंटमध्ये कसं पूर्णच गादी ही बदलली जाते.
याच्यात आपण दाखवू पण शकतो याच्यात. हां.
हा आपण रिसर्फेस करतो वरचा फिमर आणि हा टिबिया आहे त्याच्यामध्ये आपण हे पूर्णच रिसर्फेस. हाफ नी रिप्लेसमेंटमध्ये कसं जो आतले बाजू आहे त्याच्यामध्ये फक्त हे हा रिसर्फेस होईल, अर्धीच गादी येईल आणि 70% जो नॅचरल गुडघा आहे त्याच्यामध्ये ही जी डोमशीर आहे, ही गादी आहे, ही नॅचरल प्रिझर्व राहते. त्यामुळे पोस्ट सर्जरी सुद्धा पेशंटला आपला 70% नी प्रिझर्वड आहे हे असतं. प्रोप्रिओसेप्शन म्हणजे आतील संवेदना इंटॅक्ट राहतात, रिकव्हरी फास्टर असते, सर्जिकल इन्सिजन छोटं असतं आणि we can get back him to routine activities, त्याचं वर्क, त्याचे एक्सरसाइज, जिम, सगळं आपण रिजॉईन लवकर करू शकतो.
परत सगळं रेग्युलर ते आपली जीवनशैली जगू शकतात. मूळ कारण याचं की आता सगळ्यांनाच तो प्रश्न पडत असेल दर्शकांना पण, की हे सुरुवात कशामुळे होते किंवा हे होतं कशामुळे? आता उतारवयामध्ये होण्याच्या शक्यता आधी आपण पाहत होतो, परंतु आता शाळेच्या मुलांना, कॉलेजमध्ये पण काही लोकांना होताना बघतोय, प्रौढांना पण होत आहे. तर हिची कारण काय?
युजली मेन तर आधी ऑर्गॅनिक फूड डाएट, जे आपल्याला काही वर्षांपूर्वी जे ज्याच्यामध्ये प्युरिटी 100% होती, विथ टाइम जे चेंजेस झाले त्याच्यामध्ये ते quality food diet, एक्झॅक्टली.
म्हणजे शेवटी डाएटवरतीच आहे, फूडवरतीच. फूड आणि अजून अशा संबंधित का आधुनिक जीवनशैलीच्या अजून कुठली कारणं आहेत?
हेक्टिक लाईफस्टाईल आहेत, एज रिलेटेड गोष्टी आहेत की जे आपल्याला आधीचं एवढं धकाधकीचं जीवन नव्हतं, यावेळेला आता रिसेंटली आपल्याला धकाधकीचं जीवन वाढलेलं आहे. फूड क्वालिटी मध्ये चेंजेस आहेत.
म्हणजे याला असं पण उत्तर तुम्ही इनडायरेक्टली दिलंय की समजा आपण फूड क्वालिटी ऑर्गॅनिक प्रकारे आपण जे म्हणतो आता गावाकडची लाईफस्टाईल अजून थोडीफार अजून तशी आहे, म्हणजे जशी शहर एवढं झालं तसं तेवढं नाही, तर तशी जर ठेवत गेलो आणि धकाधकीचं जीवनातलं थोडा शांतता ठेवणं, निसर्गात जाणं, या जर गोष्टी ठेवलं तर हाडाच्या एवढ्या समस्या निर्माण होणार नाहीत असं वाटतंय.
एक्झॅक्टली, बरोबर, होणार नाही. एक्झॅक्टली. आणि एज रिलेटेड काही प्रमाणात जे एज रिलेटेड चेंजेस होणार आहेत ते 100% सगळ्याच पेशंट्समध्ये असतात.
हां
ॲक्च्युली आता आपल्याला डायग्नोसिस जे मोडॅलिटीज MRI आहे, एक्सरेज आहेत, ते अर्ली स्टेजमध्ये आपण डिटेक्ट केलं जातं आणि आपण timely treatment, for example sports injuries ज्याच्यामध्ये काही डोमशीर तुटते, त्याच्यामध्ये जर लगेच रिपेअर झालं तर ते नेक्स्ट स्टेजला जो झीज होणार आहे गुडघ्याची ती आपण थांबवू शकतो.
हां, ओके.
तर बेसिकली रिसेंट जे मोडॅलिटीज आपल्याकडे इन्व्हेस्टिगेशन्स आल्या आहेत त्याच्यामध्ये पण निदान लवकर होतं आहे आणि डायग्नोसिस जास्त प्रमाणात व्हायला लागलं. लागलं.
म्हणजे निदान करण्याचे तंत्रज्ञान आलेत, परंतु लोकांनी हे मनावरती घ्यायला पाहिजे की जरा जरी वेदना झाल्या किंवा त्रास जाणवायला लागला तर जास्तीत जास्त तज्ञांचंही मार्गदर्शन घ्यावं, कारण ते अंगावर काढल्यानंतर ते रिकव्हर व्हायला कालावधी जातो किंवा मग जास्त अडचणीचं होतं त्याला.
एक्झॅक्टली, येस, एक्झॅक्टली. आपण जसं स्टेज 1 स्टेज 2 मध्ये डायग्नोसिस झालं तर आपण अर्ली स्टेजमध्ये विदाऊट सर्जरी रिकवर करू शकतो. खरं तेच अंगावर काढलं, पुढच्या स्टेजला गेलं तर त्याला नक्की सर्जरी लागते.
हां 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 हाच प्रश्न आहे की शस्त्रक्रियेनंतर रुग्णाला किती दिवस दवाखान्यात राहावं लागतं किंवा रुग्णाला संपूर्णपणे बरं होण्यासाठी किती कालावधी लागतो मग अशा गोष्टीमध्ये?
ओके. आता नी रिप्लेसमेंटच्या नंतर युजली 4th day 5th डेला आपण डिस्चार्ज देऊ शकतो.
हां,
15व्या दिवशी आपण टाकी काढतो आणि सर्जरी झाल्यानंतर फर्स्ट डेला आपण उभा करतो पेशंटला. 2 ते 4 पावलं चालू शकतो पेशंट. आणि ही surgery is not for bed rest, हे ॲक्टिव्ह राहायसाठी सर्जरी आहे. पेशंटला 4th डेला 5th डेला आपण पायऱ्या चढवतो आणि त्याच्यानंतर डिस्चार्ज देऊ शकतो. 15व्या दिवशी आपण टाके काढतो आणि काही दिवस 3 आठवड्यापर्यंत वॉकरचा सपोर्ट आपण घ्यायला सांगतो. ग्रॅज्युअली काठीवर शिफ्ट करतो आणि 1 महिन्यानंतर बॅक टू रुटीन, लाईक सगळ्या ॲक्टिव्हिटीज परत करू शकतो.
म्हणजे रेग्युलर एक्सरसाइज वगैरे सगळं करू शकतो.
3 महिन्यानंतर आपण एक्सरसाइजेस ॲडवाईस करतो.
हां,
फर्स्ट 1 मंथ आपल्या घरामध्ये ऍक्टिव्हिटीज करणं आणि
कारण मी अशा काही धारणा किंवा लोकांच्या तर मी चर्चा ऐकल्या की याच्यानंतर खूप त्रास झाला किंवा त्याच्यातनं सहसा रिकव्हर होत नाही, माणूस पडूनच राहतो.
नाही, ॲक्च्युली हेच गैरसमज आहेत. ॲक्च्युली जर लवकर डायग्नोसिस होणं, सर्जरी होणं आणि हे प्रोटोकॉल्स फॉलो झाले, फिजिओथेरपी प्रॉपर घेतली गेली तर एक कसं आहे, युजली कुठलीही इंजुरी असेल आपली, जी सर्जिकल असू दे किंवा कुठली आपल्याला लागल्यामुळे असू दे, 3 महिन्यामध्ये ते लागल्यानंतर कम्प्लीट आधीसारखं पूर्ण बरं होतं.
हां.
हिलिंग प्रोसेस जी नॅचरल हिलिंग आधीसारखं जे यायला त्याला 3 महिने लागतात.
शरीराची नॅचरल.
त्यामुळे जिम आणि ह्या ज्या गोष्टी ज्याच्यामध्ये स्ट्रेस येणार आहे शरीरावर ते आम्ही सांगतो की 3 महिन्यानंतर करू शकता.
हां.
But back to routine activity, जसं रिप्लेसमेंट नंतर आपण एक 15 डेज नंतर घरातल्या घरात राहून 1 महिन्यानंतर आपण रिझ्युम जॉब आपण करू शकतो.
हेच सगळ्यात महत्त्वाचं, कारण आता मी जनरली जरी मी आता समाजात फिरतोय ना, सगळ्यात मोठं हेच ऐकलं होतं, कारण की हे ऑपरेशन सहसा लोक का टाळतात किंवा याच्याकडे बघतच नाहीत, त्या अंगावर जितकं होईल तेवढं काढायचं का बघतायत, कारण याच्यामुळे माणूस अधूच बनून जातो किंवा मी परत तेवढा हार्डवर्कला किंवा इतर गोष्टी करायला तेवढा कॅपेबल राहणार नाही, अशी लोकांची धारणा झालेली आहेत.
एक्झॅक्टली.
हां,
त्याच्यासाठी माझा एक सल्ला असेल की तुम्ही एक्सपर्ट ओपिनियन घेऊ शकता. तुमचे MD physician असतील, एंडोक्रायनॉलॉजिस्ट असतील, ऑर्थोपेडिशियन असतील, ऑफ्थॅल्मॉलॉजिस्ट, त्या त्या एक्सपर्टचं तुम्ही ओपिनियन घेऊन सल्ला ठेवू शकता, ना की ऐकीव माहितीवर.
बरोबर. त्यासाठीच म्हणूनच तर लोकांनी आता पहिलं प्राधान्य तज्ञांच्याकडे जावावं. हिप आणि knee replacement शस्त्रक्रियेचं आयुष्य किती असतं? म्हणजे आता तुम्ही मगाशी जे सांगितलं की ते गादी बदलायची हे झालं, परंतु ते किती कालावधीपर्यंत राहू शकतं?
येस, युजली हे 1990sमध्ये रिप्लेसमेंट सर्जरी स्टार्ट झाले. त्यामुळे डाटा जो आपल्याकडे अवेलेबल आहे तो ऑलमोस्ट 35 to 40 इयर्सचा डाटा आहे इंटरनॅशनली. त्याच्यामध्ये जे इम्पोर्टेड इम्प्लांट, त्यासाठीच आम्ही सर्जरीच्या दरम्यान आम्ही सांगतो की इम्पोर्टेड इम्प्लांट्स वापरणं गरजेचं असतं, त्याची लाईफ चांगली असते. So it is like average 30 years पर्यंतचं life span आपण घेतो. जे सांगितले फॉलो इन्स्ट्रक्शन्स पेशंटनी पण करावे लागतात की खाली मांडी घालून बसू नये, टाळावं आणि जे फॉलोअप्स आहेत ते रेग्युलर करावे. आणि याच्यानंतर एक 30 इयर्सचं लाईफ स्पॅन आपण करू शकतो. बेसिकली काय आहे की 45 एजला जे आपलं गुडघ्याची ताकद, बोनची स्ट्रेंथ असते आणि जी 70ला असते ते नॅचरली डिफरन्स असतो, हाडाची ताकद बदल होते. तसंच ते इम्प्लांटचं जे पोझिशनिंग आहे ते आपण फॉलोअप घेऊन आपण ते मेंटेन ठेवू शकतो.
ती बदलतं. आता ही शस्त्रक्रिया तर सेमच असेल, परंतु वयस्कर लोकांसाठी आणि तरुणांसाठी याच्यामध्ये काही फरक असतो का?
येस, ब्रॉडली आपण बघायला गेलो तर लेस दॅन 50 एजमध्ये आपल्याला स्पोर्ट्स इंजुरी जास्त होतात, लिगॅमेंट टिअर होणं, गादी फाटणं, ह्या इंजुरी. त्याच्यासाठी ऑर्थ्रोस्कोपिक दुर्बिणीतलं सर्जरीज केल्या जातात.
हां.
आणि युजली आफ्टर 50 इयर्स ज्या सर्जरीज असतात ते डिजनरेटिव्ह चेंजेस, म्हणजे झीज झाली गुडघ्यामध्ये, जे डोमशीर गादी सगळी वीक झालेली आहे आणि ते सर्जरीज आफ्टर 55 रिप्लेसमेंट असते. आणि हा जो मधला ग्रे झोन आहे 50 to 60 इयर्सच्या मधला, त्याच्यामध्ये आपल्याला स्पेसिफिकली MRI करून ठरवायला लागतं की आपल्याला ऑर्थ्रोस्कोपिक सर्जरीज लागणार, हाफ knee replacement लागणार आहे की टोटल knee replacement लागणार.
त्यामुळे हा एक फरक त्याच्यामध्ये राहतो.
हिप आणि नी रिप्लेसमेंटसाठी खर्च किती असतो? म्हणजे आता सहसा ज्यांना वाटतंय की बाबा हे मला करायचं आहे, पण खर्च किती असतो? आणि विमा आणि सरकारी योजना याच्यामध्ये सरकारी योजनेचा काही फायदा होत असतो?
येस, एक्झॅक्टली. मी पहिल्यांदा हिप रिप्लेसमेंटबद्दल सांगेन. तर हिप रिप्लेसमेंटला आपल्याकडे CM funding ही फॅसिलिटी अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये 1 लाख गव्हर्नमेंटकडनं आपल्याला हॉस्पिटलला दिले जातात. आणि कुठला इम्प्लांट वापरतो त्याच्यामध्ये प्रकार आहेत, metal on poly, ceramic on poly. For example broadly त्याचे पॅकेजेस 2 lakhs, 2.5 lakhs असे आहेत. तर ते जे पॅकेज असेल त्यातलं 1 लाख मायनस केले जातात आणि जे रिमेनिंग अमाऊंट आहे ते पेशंटला भरावी लागते. असं तो बेसिकली 2 लॅक्सचा खर्च असेल तर गव्हर्नमेंट काइंड ऑफ 1 लाख आणि patient will pay 1 lakh.
म्हणजे एवढा खर्चापर्यंत ते जातच जातं. ऑपरेशन टाळण्यासाठी काही पर्याय आहेत का? कारण आता लोकांना जरी दुखायला लागलं, आता जसं तुम्ही सांगितलं की प्राथमिक याच्यामध्ये असेल तर ऑपरेशन सहसा टळतं इतर उपचारांनी किंवा इतर.
बरं, मला रिप्लेसमेंटबद्दल अजून जे फंडिंग आहे त्याच्याबद्दल अजून सांगायचं होतं की नी रिप्लेसमेंटमध्ये आपल्याला 50,000 ही एक गव्हर्नमेंटकडनं CM फंडिंगमध्ये मिळू शकतात.
हो हो, सॉरी सॉरी, त्याच्यातच पुढचा. हां,
हे झालं CM फंडिंगचा पार्ट. दुसरा पार्ट आहे विश्वकर्मा योजना. त्याच्यामध्ये पण मॅक्झिमम कव्हर ह्याच्यापेक्षा जास्त, CM फंडिंगपेक्षा थोडंसं जास्त कव्हर मिळतो आपल्याला CM Vishwakarma योजनामध्ये. आणि इन्शुरन्समध्ये फुली कवर्ड असतं, म्हणजे patient need not to pay single penny.
विमा असेल तर त्याच्यामध्ये ते पूर्ण कव्हर.
सगळं पूर्ण विश्व हे आपलं इन्शुरन्समध्ये पूर्ण कव्हर,
शासकीय योजनांमध्ये 1 लाखापर्यंतचा तो हे मदत अपर लिमिट आहे, तेवढं मिळू शकतं.
अप्पर लिमिट आहे.
हाच प्रश्न की ऑपरेशन टाळण्यासाठी, कारण लोकांना समजा इतर काही तंत्रज्ञान आलंय का किंवा इतर काही त्याच्यावरती औषध उपचार किंवा इतर काही गोष्टी आल्यात का, किंवा काही लोकांना म्हणतात की दुर्बीण शस्त्रक्रिया आणि इतर गोष्टी, असं काही आलंय का की ज्याच्यात?
राईट. बेसिकली कसं की अर्ली स्टेज, स्टेज 1 आणि 2 we have to like without surgery आपण बरं करायचा प्रयत्न करतो. स्टेज 3, 4 म्हणजे अशा स्टेजला गेलं की सर्जरी गरजेचं आहे. तर लिमिटेशन कुठे फिटनेसमध्ये येतो. फिटनेस फॉर सर्जरी आपल्याला मिळत नसेल, बेसिकली ॲनेस्थेशियाचे DOCTER, फिजिशियन, ओरल सर्जनचे ब्लड रिपोर्ट्स, कार्डियक पंपिंग हे सगळं बघून एक सल्ला देतात की सर्जरीसाठी किती रिस्क आहे. जर माइल्ड टू मॉडरेट रिस्क असेल तर त्याच्यामध्ये आम्ही सल्ला दिला जातो की सर्जरी करून त्याची क्वालिटी ऑफ लाईफ पेशंटची चांगली राहते. जर सिव्हिअर रिस्क आहे तर त्या स्टेजेसमध्ये आपण सर्जरी अवॉइड करून मग patient has to bear the pain आणि आपण थोडे ॲनाल्जेसिक्स, वेगवेगळ्या स्टेजेसचे ॲनाल्जेसिक्स वापरून पेशंटचं पेन आपण कंट्रोल करू शकतो.
मगाशी जो आपण एक विषय घेतला की ऑपरेशन नंतर काही लोकांच्या अशा धारणा आहेत की त्याच्यानंतर अधोपणा येतो, परंतु असंही काही म्हणतात की शस्त्रक्रियेनंतर म्हणजे मेडिकली संभाव्य काही गुंतागुंती आहेत का, कॉम्प्लिकेशन्स आहेत का?
नोन कॉम्प्लिकेशन्स लिटरेचरनुसार 1 to 2% असतात, ज्याच्यामध्ये काही वेळेला जी जखम 14 दिवसात वाळायला पाहिजे, तर डायबिटीज असेल तर त्याला 3 आठवडे, 1 महिना लागू शकतो.
हा, म्हणजे
हे अँटिसिपेटेड आहे, गोष्टी आपल्याला आधीच माहीत असतात.
हां,
अजून कधी कधी इन्फेक्शन व्हायची रिस्क असते, मग त्यासाठी स्टराईल ऑपरेशन थिएटरमध्ये स्टरिलिटी इम्पॉर्टंट जी आम्ही घेतली जाते. त्याच्यानंतर फॉलोअप्समध्ये स्टराईल ड्रेसिंग सांगितलेल्या वेळेला सांगितलेल्या जागेला येणं गरजेचं असतं. तर हे सगळे रुटीन फॉलो केले इन्स्ट्रक्शन्स आपण तर कॉम्प्लिकेशन रेट फारच कमी राहतो.
मी आता हिप आणि नी या म्हणजे गुडघा या तंत्रज्ञाना इतर ऑपरेशन्स इतर गोष्टीपासून पुढं जातो की सांधेदुखी जी आहे, सांधेदुखी टाळण्यासाठी लोकांनी काय करावं, कारण हा एक कॉमन आजार सध्या समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
त्याच्यामध्ये सांध्यादुखीमध्ये किंवा संधिवाताचे वेगवेगळे प्रकार आहेत. <clears throat> त्यांचे सकाळच्या वेळेला हाताची बोटं दुखणं असे जर असेल त्यासाठी स्पेसिफिक ब्लड इन्व्हेस्टिगेशन्स आहेत. त्यामुळे एक्झॅक्टली कुठला प्रकार आहे हे आपल्याला तेच सेम एक्सपर्ट ओपिनियन घेतल्यानंतर आपण डायग्नोसिस होऊ शकतं आणि त्याचे स्पेसिफिक रिलेटेड मेडिकेशन घेतले तर आपण हा आजार कंट्रोल करू शकतो. बेसिकली नाही घेतलं गेलं तर काही आपण वयस्कर लोकांचे बघू शकतो की बोट वाकडे झालेले असतात, दुखण्याचं प्रमाण त्यांना काही पेन किलर्स घेतलं तरी सुद्धा कमी येत नसतं. पेन किलर्स कंटिन्यू घेतल्यामुळे लिव्हर किडनी फंक्शन डिटोरिएट झाले हे कळतं आपल्याला. तर बेसिकली अर्ली डायग्नोसिस झालं तर स्पेसिफिक मेडिकेशन्स घेतले तर त्यांचं आपण हे फर्दर जे डिटोरिएशन होणार आहे ते आपण टाळू शकतो.
मगाशी आहाराबद्दल थोडक्यात तुम्ही सांगितलं, डाएटच्या ज्या बदललेल्या गोष्टी आहेत याच्यामुळे पण हे होतं, परंतु मग डाएटमध्ये नेमकं काय असायला पाहिजे, आहारात कुठले असे बदल करायला पाहिजेत की जेणेकरून आपले पूर्णच हाडांचं आरोग्य चांगलं राहील?
फॉर मेनली कॅल्शियम, त्याच्यासाठी आपल्याला दूध, सीताफळ, नाचणी हे कॅल्शियमसाठी युजफुल आहेत. ओव्हरऑल डाएटमध्ये आपल्याला प्रोटीनचं प्रमाण जास्त पाहिजे, कार्बोहायड्रेट्स मॉडरेट आणि <clears throat> बाकीचं मिनिमल फॅट्स जे आपल्याला रुटीन ऑइल आणि जेवणातून मिळू शकतं. बेकरी प्रोडक्ट्स, तळलेले पदार्थ आणि स्वीट्स युजली टाळायला पाहिजेत. ह्याचं आपल्याला
तळलेले पदार्थ म्हटलं तर आपल्याला सगळ्यात जास्त तळलेलेच पदार्थ.
एक्झॅक्टली ते कंट्रोल करणं व्हेरिएशन आहे. सो it is like maximum.
कारण असंही म्हटलं जातं DOCTER की ते तळलेल्यातनं जे तेल जातं ते DOCTER आपल्या हाडांच्या वंगणासाठी आणि इतर गोष्टीसाठी खूप युजफुल आहे.
नाही, ते तेच मॉडरेट म्हणजे एकदम मिनिमल त्याची गरज आहे ना, एकदम मिनिमल आहे. जे की आपण रोजच्या जेवणामध्ये जेवढी ज्या भाजीमध्ये वापरलं जातं तेल तेवढं सफिशियंट असतं.
हां, हां. हां.
तेलामध्ये पण थोडं व्हेरिएशन करणं, ऑलिव्ह ऑइल वापरणं, हे सगळं युजली कार्डिओलॉजिस्ट जे एक्सपर्ट ॲडवाईस देतात. तर तो जो आपल्या रुटीन जेवणामध्ये जेवढं ऑइल वापरतो ते सफिशियंट असतं. प्रॉपर फ्राईड फूड्स असतात वगैरे ते अपायकारक. बेसिकली आपल्याला लिपिड प्रोफाईल केल्यानंतर मग कोलेस्ट्रॉल वाढलं जातं, जे खराब कोलेस्ट्रॉल LDL आहे त्याचं प्रमाण वाढलं जातं, तर डाएटमध्ये जास्त ऑइली प्रोडक्ट्स असतील तर.
हाडांच्या आरोग्यासाठी मग नॉनव्हेज बद्दल काय म्हणणं आहे की
मॉडरेट प्रमाणामध्ये नॉनव्हेज म्हणजे प्रोटीन, इनफॅक्ट कसं आहे की प्रोटीन इंटेक चांगलं पाहिजे.
हां, प्रोटीन इंटेक पण चांगलं.
नॉनव्हेज स्पेसिफिकली फ्राईड, तळल्यापेक्षा उकडलेलं हे असणं आहारात उपयुक्त असेल. बेसिकली व्हेजिटेरियन जे असतील त्याच्यासाठी हे जे इंटेक नाही आहे नॉनव्हेज, त्याच्यामध्ये इव्हन B12 कमी असतं.
हां.
<clears throat> त्यासाठी डाळीचा उपयोग करणं, त्याच्यामध्ये सोयाबीन जास्त असणं आहारामध्ये, आपण पीठ जे दळतो तांदूळ वगैरे त्याच्यामध्ये पण डाळींचं मिक्सचर करणं, 20% डाळी आणि 80% आपले गहू असं करून आपण रुटीन डाएटमध्ये वापरणं.
हा असा पूरक आहार ठेवला म्हणजे हाडांचे आरोग्य व्यवस्थित राहणं किंवा इतर पूर्ण शरीराचं आरोग्य चांगलं राहू शकतं. परंतु असंच हाच आहार ठेवला तर वृद्धापकाळामध्ये सुद्धा हाडांचं आरोग्य व्यवस्थित राहू शकतं का?
येस, एक्झॅक्ट.
का त्याच्यासाठी काही वेगळं करावं लागतं?
त्याच्यामध्ये आपल्याला फर्दर इन्व्हेस्टिगेशन जे असतात, डेक्सा स्कॅन असतो, त्याच्यामधनं हाडाची घनता ॲव्हरेज ज्या स्टेजला पाहिजे त्यापेक्षा खूप खाली असेल तर स्टेप्सनुसार आपल्याला मेडिसिन्स असतात, कॅल्शियम, व्हिटॅमिन डी, डेनोसुमाब, टेरिपॅरेटाइड असे टप्प्याटप्प्याने आपल्याला वाढवत जाता येतं.
हां.
आणि असे काही काही मेडिकेशन्स आहेत की ज्याच्यामध्ये 20 to 30% आपली स्केलेटल स्ट्रेंथ, हाडाची ताकद वाढवता येते. जसं गरज आहे त्याच्यानुसार आम्ही ते ॲडवाईस करतो.
म्हणजे आता बऱ्यापैकी आपल्याला जे माहिती थोडक्यात हवी होती ती कव्हर झालेली आहे. मी शेवटच्या काही प्रश्नांच्याकडे येतो, परंतु त्याच्या आधी एक तुमच्याबद्दलचाच प्रश्न असा आहे की आजच्या काळात ऑर्थोपेडिक डॉक्टरांसमोर कोणती आव्हान आहेत? म्हणजे आता याच्याबद्दल तर तुम्ही खूप सारं बोलू शकाल, इतर गोष्टींच्या आहेत लोकांच्यापर्यंत पोहोचणं किंवा इतर, परंतु महत्वाचे थोडक्यात.
येस, एक्झॅक्टली. मग हे काय अर्ली डायग्नोसिससाठी आमच्या जोपर्यंत आमच्या ओपीडीमध्ये पेशंट यूजपर्यंत बरंच डिले झालेला असतो. तर माझा सल्ला असेल की ज्या वेळेला आपण सुरुवात होते, संधिवाताचा त्रास असू दे, गुडघे दुखत आहेत, खुबे दुखत आहेत, पाठ दुखते, त्यावेळेला आपण अर्ली कन्सल्टेशन करणं हे एक खूप फायद्याचं ठरेल. आणि बरेचदा युजली हे जे फॅसिलिटीज आहेत, जसं आपण मगाशी डिस्कस केलं की CM funding आहे, विश्वकर्मा योजना आहे, MJPJY योजना आहे, किंवा बरेचसे हे जे फॅसिलिटीज आहेत जे गव्हर्नमेंट राबवतो ते बऱ्याच लोकांना माहिती नसते त्याची, तर तो जसं आपल्या माध्यमातून लोकांना कळेल, तर हे पण गरजेचं आहे.
महत्वाचा आता महत्वाचे जरी प्रश्न कव्हर झालेले असले तरी याच्यातनं एक मला सार असा कळतोय की सरते शेवटी आपला आहार, योगा, आता योगाबद्दल शेवटी अस्थिरोगतज्ञ आहात तितकंच महत्व आहे, एक्सरसाइजबद्दल तुम्ही बोललात, या सगळ्या जर गोष्टींचं रुटीन एक व्यवस्थित ठेवलं आणि या जीवनशैलीमध्ये सुद्धा आपण एक आपली पारंपरिक जी एक खाद्य संस्कृती आहे या सगळ्या जपत राहिलो तर हे सगळं व्यवस्थित राहू शकतं. सरते शेवटी लोकांना आरोग्यदायी जीवनशैलीसाठी काय संदेश द्याल?
एक आपल्या पूर्ण रुटीनमधनं आपल्याला एक तास आपल्याला आपल्या हेल्थसाठी काढला गेला पाहिजे. त्याच्यामध्ये एक अराउंड 10 to 15 minutes सूर्यनमस्कार आणि एक हाफ अन आवर वॉकिंग, हे सगळ्यात सिम्पल आहे. कोणी हेक्टिक लाईफस्टाईल असेल, जिम जाणं सगळ्यांना पॉसिबल नाही आहे, डेडिकेटेडली एक तास काढून सायकलिंग, स्विमिंग करणं शक्य होत नसेल तर एकदम सोपं आहे की आपल्याला सूर्यनमस्कार एक 3 to 4 सूर्यनमस्कारांनी आपण स्टार्ट करू शकतो, जे ग्रॅज्युअली आपल्याला वाढवत एक 40-50 पर्यंत घेऊन जाऊ शकतो. आणि वॉकिंग सिम्पली आपण एक 1 to 2 किलोमीटर्सनी स्टार्ट करून एक टार्गेट एक 5 किलोमीटर्सपर्यंत आपण हे घेऊ शकतो. बेसिकली हे सूर्यनमस्कारनी बॅलन्स राहतो, फ्लेक्झिबिलिटी राहते शरीराची आणि मसल स्ट्रेंथ पण राहते. जसं की आपण जिम आणि ह्याच्यामध्ये मसल स्ट्रेंथ आपण इन्क्रीज करतो, सो विथ आपण सूर्यनमस्कार फ्लेक्झिबिलिटी अचीव्ह करतो आणि मॉडरेट स्ट्रेंथ सुद्धा,
म्हणजे हाडांची पण स्ट्रॉंग हे स्ट्रेंथ वाढते त्यात, म्हणजे तो एक योगांचा आणि सूर्यनमस्कारांचा हा एक फायदा आहे.
हाडाची घनता वाढते. आणि एक्झॅक्टली हेच एक बेसिकली आमचं एम असतं की मेडिकेशन्स किंवा बाहेरचे मेडिसिन्स कमीत कमी लागायला पाहिजे, जे गरजेचं आहे तेवढंच लागायला पाहिजे.
मस्त.
बेसिकली हे जर केलं, रेग्युलर एक्सरसाइज असेल तर हे आमच्याकडनं लागणाऱ्या मेडिसिन्सची गरज कमीत कमी लागायला पाहिजे.
हे खरंच ह्याच्यावरती आता कसं आहे की खूप बोलण्यासारखं आहे, तुम्ही त्यातले तज्ज्ञ आहात आणि प्रश्न तर प्रश्न सामान्य लोकांच्या मनात जे आहेत थोडेच माझ्याही मनात आहे, त्याच्याबद्दलच्या धारणा मी खूप काय काय ऐकलेल्या आहेत.
एक्झॅक्टली.
बोलायचं झालं तर खूप वेळ बोलता येईल, परंतु आम्हाला काही वेळेचं बंधन आहे, कारण 15 ते 20 मिनिटांमध्ये बऱ्यापैकी याच्यात कव्हर करायचं आहे. तरीही काही दर्शकांच्या मनामध्ये प्रश्न बाकी राहिलेले असतील तर डॉक्टरांना तुम्ही थेट संपर्क करू शकता. दाभोळकर कॉर्नर रॉयल प्लाझामध्येच भोसलेज ऑर्थोपेडिक जे क्लिनिक आहे इथं सर आहेत आणि खूप छान मार्गदर्शन आपल्याला मिळालं सर. आणि अजून काही महत्त्वाचे मुद्दे आम्हाला पुढं कमेंट्समध्ये आले तर पुन्हा एक मुलाखत अशीच छानशी होईल.
Sure.
धन्यवाद.
Thank you, thank you.